आलेले आहेत. पुण्यातल्या पावसाचं हे थैमान पाहूया आपण. पुण्यामध्ये 4:30 वाजता डेक्कन जिमखाना परिसरात पाणी पोहोचलं. 6 वाजता एकता नगर देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे.
त्यानंतर खडकवासला धरणातून मोठा विसर्ग मुठा नदीच्या पात्रात सोडण्यात आलं आणि हे पात्र थेट लोकांच्या घरापर्यंत गेलं. अनेक लोकांच्या घरामध्ये अक्षरशः 4-4 8-8 फूट इतकं पाणी साचलेलं होतं.
केलेला आहे. या जन आंदोलनाच्या माध्यमातून पाटबंधारे विभाग असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, या सगळ्यांना आम्ही जाब विचारणार आहोत, एवढं या प्रसंगी सांगतो. वेळोवेळी हे आंदोलन कोणत्या टप्प्यामध्ये कधी करणार आहोत हेही आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. एकच जाहीर करू इच्छितो की पुढील 8 दिवसामध्ये पाटबंधारे विभाग, जलसंचयन विभाग, मंगळवार पेठ ते पुणे महानगरपालिका नदी बचाव, त्याचबरोबर नदी काठ बचाव, नदी काठच्या वस्त्या वाचवा, आमचे जीव वाचवा, पुरामधनं होणारी आमची हानी ही परत आमची होऊ नये ह्याच्याकरता हा लॉंग मार्च आम्ही जलसंपदा विभाग ते आपल्या पुणे महानगरपालिकेपर्यंत करणार आहोत, हे या ठिकाणी मी घोषित करतो.
सर्व नागरिकांना सूचना, रात्री खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. कृपया नदी पात्रात पार्क केलेल्या गाड्या काढून घ्याव्यात, याची नोंद घ्यावी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आपण या ठिकाणी काही कार्यकर्ते जमलो आहोत. जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, काही ठिकाणी भराव टाकलेले आहेत, त्याच्याबद्दल सारंग यादवाडकर यांनी आपल्यासोबत 2 तास चर्चा केली, त्यांनी वेळ दिला. धेंडे साहेबांसोबत चर्चा झालेली आहे आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा प्रशासनाला इशारा दिलेला आहे. बाकी माहिती धेंडे साहेब देतील.
पुण्यात गेल्या काही दिवसात आपण जी पूर परिस्थिती बघितली, अत्यंत भीषण परिस्थिती होती आणि शेकडो घरांमध्ये पाणी घुसलं होतं, शेकडो संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, पुण्यात अनेक ठिकाणी झालेले आहेत. आता 35,000 घनफूट प्रति सेकंद हे खडकवासल्यातून पाणी सोडलं होतं. यापूर्वी 90,000 क्युसेक्सपर्यंत पाणी सोडून सुद्धा ही पातळी आत्ता जी आली होती ही पूर पातळी आलेली नव्हती. असं का? हा प्रश्न सगळ्या पुणेकरांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे. आणि हे नक्की की जर 90,000ची पातळी 35,000नी क्रॉस केली तर कुठेतरी काहीतरी भयंकर चुकतंय. आणि ह्या परिस्थितीमध्ये फरक एकाच गोष्टीमुळे पडलेला आहे, ते म्हणजे जेव्हा 90,000 क्युसेक्स पाणी सोडलं होतं तेव्हा नदीकाठ सुधार प्रकल्प हा नव्हता. आत्ता नदीकाठ सुधार प्रकल्पाची अंमलबजावणी रेटून होत आहे, त्याला पर्यावरणीय मंजुरी नसताना होत आहे, नागरिकांना पुणेकरांना विश्वासात न घेता होत आहे. त्या प्रकल्पाच्या अहवालात पूरपातळ्या वाढतील असा स्पष्ट उल्लेख असतानाही होत आहे. पैसा हजारो कोटी रुपये पुणेकरांचे जात आहेत. आज पैसा जातोय, उद्या जीवही जातोय. त्यामुळं मला आज खूप बरं वाटतंय की आज पहिल्यांदा सामान्य पुणेकर या विषयाकडे लक्ष देतोय आणि याला स्वतःच्या अस्तित्वासाठी लढा देण्यासाठी उठून उभा राहिलेला आहे. याचं श्रेय सिद्धार्थ धेंडेजींना जात आहे नक्कीच. आणि माझी विनंती आहे, आवाहन आहे सगळ्यांना, सगळ्या पुण्याला की हा प्रश्न केवळ पर्यावरणाचा नाही, केवळ आपल्या पैशाचा नाही, केवळ कुशासनाचा नाही, तर हा प्रश्न आता आपल्या अस्तित्वाचा आहे, आता पुण्याच्या अस्तित्वाचा आहे. जर आपण आत्ता उठून उभे नाही राहिलो, काल 35,000 क्युसेक्स पाणी सोडलं होतं, भविष्यात 1 लाख क्युसेक्स जर पाणी सोडलं गेलं तर परत दुसरं आपल्याला पानशेत पाहावं लागेल. ते पाहायचं की नाही हे पुणेकरांनी ठरवायचं. धन्यवाद.
नमस्कार पुणेकर. पुणे शहरामध्ये 2 दिवसापूर्वी फक्त 2 दिवस ह्या पावसाळ्यामधला सलग पाऊस पडला आणि त्या पावसामुळं संपूर्ण पुणे शहरामध्ये पुरामुळं हाहाकार झाला. माझा जन्म पुण्यामधला आहे आणि ज्या प्रभागामध्ये सर्वात जास्ती झोपडपट्ट्या आहेत आणि त्या झोपडपट्ट्यामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे, त्यामध्ये शांतीनगर, भारतनगर, विश्रांतवाडी आणि इंदिरानगर या झोपडपट्ट्या आहे आणि कमीत कमी 1000 घरं ही बाधित झालेली आहे. या घरामध्ये जे नुकसान झालं हे नुसतं तात्पुरतं नुकसान नाहीये, अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे आणि ते कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या जवळजवळ 10 वर्ष मागे गेलेलं आहे. आज कर्ज काढून लोक स्वतःच्या घरामध्ये काही वस्तू घेतात. टीव्ही खराब झाला, फ्रीज खराब झाला, वॉशिंग मशीन खराब झाली, एवढंच नाही तर डिजिटल युगामधले कॉम्प्युटर खराब झाले. ही सगळी परिस्थिती ह्याला जबाबदार कोण हे सर्व नागरिक विचारतायत. आज या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की या प्रभागामधील प्रत्येक पक्षामध्ये एक सुज्ञ जे नागरिक असतात, समाजसेवक असतात, ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. मग ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, रिपब्लिकन पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, इतरही पक्षाचे असतील, सर्व चळवळीचे ज्यांना खरंच वाटतं की भवितव्यामध्ये कोणते नुकसान होऊ नये अशा प्रकारचे नागरिक सगळे आम्ही एकत्र आलो. माननीय सारंग यादवाडकरजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सखोल संपूर्ण पुणे शहराच्या विकास आराखड्यामध्ये नदीची गरज आणि त्याला असलेले जे कायदेशीर आणि टेक्निकल बाबी आहेत त्या आम्हाला समजून या ठिकाणी सांगितल्यात. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी सांगितला. 2010 साली टेरीनी एक अहवाल प्रसिद्ध केला 2014 मध्ये. 2010 ते 2014 4 वर्ष सलग पर्यावरणावरती होणारे परिणाम आणि दुष्परिणाम ह्याचा अहवाल राज्य शासनाकडे पडून आहे आणि त्यामध्ये पुण्यामधली परिस्थिती पर्यावरणीय काय असेल ह्याचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. आणि त्या विश्लेषणामध्ये जवळजवळ 37% 37% अधिक पाऊस पुणे आणि सभोवतालच्या परिसरामध्ये पडणार आहे हा अहवाल सांगतो. मग जर अहवाल पर्यावरणाचा असा सांगत असेल आणि ते सुद्धा 4 वर्षाचा संपूर्ण अभ्यास करून हा अहवाल जर सांगत असेल तर आम्ही सगळे पॉलिसी मेकर जे आहोत, मग ते राजकीय असतील, प्रशासकीय असतील, ह्या सगळ्यांनी मिळून हे 37% वाढणारं जे पाणी आहे पुण्यामध्ये, हे पाणी जाणार कसं, ह्याच्याकरता जी आपली लाईफलाईन आहे पुण्याची, म्हणजे आपली मुळा मुठा नदी, या लाईफलाईनच्या कॅचमेंट एरियामध्ये पण होणारा पाऊस, धरणामधनं होणारा पाऊस हे वाहून नेणारी क्षमता जी आहे त्या मुळा मुठा नदीमध्ये आहे. आणि त्या मुळा मुठा नदीमध्येच आणि शेजारच्या सगळ्या ज्या नाला आहेत त्या नैसर्गिक नाल्यांमध्ये जी अतिक्रमणं झालेली आहेत, जी बांधकामं झालेली आहेत, नागरिकांनी केलेली असतील किंवा ते प्रशासनाने प्रकल्पाच्या माध्यमातून केलेले असतील. उदाहरण द्यायचं तर आमच्या शांतीनगरला लागून जो नैसर्गिक नाला आहे, जो लोहगाव धानोरीपासून कॅचमेंट एरियामधनं होणारा पाऊस हा नदीमध्ये घेऊन जातो, त्याच्या नदीच्या ठिकाणीच या ठिकाणी STPचा प्लांट जायकाच्या प्रकल्पामध्ये चालू आहे आणि त्या नाल्याचा प्रवाह 50% कमी झालेला आहे. हे पाहिल्यानंतर आणि पुढे जाऊन अजून एक नदीलाच एक मोठं लँड आहे, त्या लँडवरती 2 ते 3 हजार ट्रक राडारोड टाकून तो लँड जो आहे तिथं भराव टाकून डोंगर उभा केलेला आहे, त्यामुळेही पाणी थांबत आहे. या पलीकडे जाऊन ज्यावेळेस आपण मुळा मुठा नदीच्या संगमवाडीकडे येतो, त्या संगमवाडीवरती ते नदीचं पात्र हे जवळजवळ 50% कमी गेलेले आहे आणि तिथून जे काही आत्ता नदी सुधार प्रकल्प चालू आहे त्या प्रकल्पाची अंमलबजावणी करत असताना 3 टप्प्यांमध्ये जे बांधकाम आता चालू आहे, खेदाने सांगावंसं वाटतं की पूर रेषा निळी आणि लाल ह्याच्यामध्ये निळ्या रेषेच्या आत बांधकाम कोणतं परवानगी नसतानाही त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे काम चालू आहे ते खरोखरच कायदेशीर आहे का, हा एक प्रश्नचिन्ह सामान्य पुणेकरांना उपस्थित होतो. मी वैयक्तिक आयुक्तांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत. माझ्याकडं फेब्रुवारीमध्ये मी पत्रव्यवहार, मार्चमध्ये मी पत्रव्यवहार आयुक्तांना केले की तुम्ही हा भराव टाकण्याचं काम नदीपात्रामध्ये चालू आहे, त्याचा फटका हा माझ्या प्रभागामधील सर्व झोपडपट्ट्यांना बसू शकतो आणि तसंच झालं. आता ह्या तिन्ही झोपडपट्ट्यांमध्ये 1000 लोकांचं नुकसान झालेलं आहे, ह्याला जबाबदार कोण हे नागरिक विचारतात. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहोत वस्ती पातळीवर जाऊन आता जनजागृती करणार आहोत. पुढील 2 दिवसामध्ये सर्व झोपडपट्ट्यांमध्ये जिथे जिथे पुराचं पाणी जातं, जसं आता सारंग यादवडकरांनी सांगितलं की 90,000 क्युसेक्समध्ये सुद्धा पाण्याची पातळी तीच होती, 67,000 क्युसेक्समध्ये पण तीच होती आणि आज तर 35,000 मध्ये पण तीच आहे. ह्याचाच अर्थ कुठेतरी प्लॅनिंगमध्ये चूक होत आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही राज्य शासन, प्लॅनिंग करणारे आणि प्रशासन ह्या सगळ्यांवरती त्यांची जनजागृती महत्त्वाची आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने आम्ही जन आंदोलन उभारण्याचं या ठिकाणी आज संकल्प केलेला आहे. या जन आंदोलनाच्या माध्यमातून पाटबंधारे विभाग असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, या सगळ्यांना आम्ही जाब विचारणार आहोत एवढं या प्रसंगी सांगतो. वेळोवेळी हे आंदोलन कोणत्या टप्प्यामध्ये कधी करणार आहोत हेही आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. एकच जाहीर करू इच्छितो की पुढील 8 दिवसामध्ये पाटबंधारे विभाग, जलसंचयन विभाग, मंगळवार पेठ ते पुणे महानगरपालिका, नदी बचाव, त्याचबरोबर नदी काठ बचाव, नदी काठच्या वस्त्या वाचवा, आमचे जीव वाचवा, पुरामधनं होणारी आमची हानी ही परत आमची होऊ नये ह्याच्याकरता हा लॉंग मार्च आम्ही जलसंपदा विभाग ते आपल्या पुणे महानगरपालिकेपर्यंत करणार आहोत हे या ठिकाणी मी घोषित करतो.
सर, या पुरामुळे किंवा या नदीमुळे किती झोपडपट्ट्या बाधित होत आहेत आणि किती घरं बाधित होत आहेत त्याच्यामुळे?
तुम्ही जर पाहिलं परवाच्या पुरामध्ये ताडीवाल रोडची झोपडपट्टी असेल, येरवड्याची झोपडपट्टी असेल, तुमच्या पाटील इस्टेटची संगमवाडीची झोपडपट्टी असेल, ती तुमची मंगळवार पेठेची झोपडपट्टी असेल किंवा त्याच्यानंतर इथे इंदिरानगर असेल, भारतनगर असेल, शांतीनगर असेल, विश्रांतवाडी असेल, या सगळ्या झोपडपट्ट्या तर बाधित झालेल्या आहे. परंतु तुम्हाला निदर्शनास आणू इच्छितो, यापूर्वी पूर आल्यानंतर शांतीनगरला लागून जे SRA प्रकल्प चालू आहे तिथे पाणी येत नव्हतं. यावेळेस जे SRA मध्ये बाधित होणाऱ्या लोकांकरता घरं बांधली जात आहेत त्यांच्या देखील बेसमेंटमध्ये परवाच्या पुरामध्ये पाणी गेलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याचाच अर्थ असा तुमची पूररेषा ही बदललेली आहे आणि ती बदललेली पूररेषा ही परत एकदा प्रशासनाने नव्याने निश्चित करायला पाहिजे आणि तिथे कोणतेही प्रकल्प, कोणतेही बांधकाम होता कामा नये, ही भूमिका सर्व सामाजिक कार्यकर्ते मिळून आम्ही घेतो.
मदत प्रशासनाने आता ते तलाठी मार्फत आणि तहसीलदार मार्फत सर्वे चालू आहे. सर्वेचं काम हे उद्यापर्यंत पूर्ण होईल असं आम्हाला जिल्हा प्रशासनाने सांगितलेलं आहे. त्यांना जी राज्य शासनातर्फे मदत दिली जाते ती दिली जाईल, परंतु ती मदत तोटकी आहे. तुम्ही साधा विचार करा, जर माझा फ्रीज हा जर समजा 30-40 हजाराचा येत असेल आणि मला 5,000 मिळत असेल, माझा उपयोग काय? त्या मदतीचा मला काहीच नाही, ती फक्त तात्काळ नुसतं मलमपट्टी केल्यासारखं आहे. परंतु ह्याच्यावर शाश्वत उपाय हा कायमस्वरूपी व्हावा म्हणून आम्ही सगळे हे जन आंदोलनाची उभारणी करत आहोत.
तुम्ही या प्रकरणी ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटला निवेदन देत आहात त्याचा किती प्रमाणात इम्पॅक्ट होतोय, तिथून काय कारवाई होती का?
या प्रश्नाचं उत्तर मी देतो. याच्यामध्ये आम्ही फॉलोअप घेतले होते, पण प्रशासनाने ज्या अधिकाऱ्यांना नियुक्त केले होते त्यांचं असं उत्तर आहे की मी झोनल ऑफिसर आहे आणि माझ्याकडे 3-3 झोनल ऑफिसर आहे. तर आमचा प्रश्न असा आहे की तुला पगार त्याचाच मिळतोय ना, पण ते अधिकारी हे विकले गेलेले आहेत असा माझा प्रश्न आहे. कारण समोरचे जे व्यक्ती भराव टाकतात ते काही कारणास्तव जे भराव टाकल्यानंतर आपल्याला कळण्यात आलं की बाबा त्यांनी कारवाई केली, 2 ट्रकला पकडलं, त्यांच्यावर कारवाई केली, त्यांच्यावर केस केली आणि पुन्हा परत तेच नाटक चालू झालेलं आहे. म्हणजे तो जो भराव टाकतोय त्याला असं वाटतंय की मी बिनधास्त आहे, मी भराव टाकत राहणार, तुम्ही पत्र देत राहा आणि प्रशासन ढिम्म कारभार चालू आहे. हे जे लोक आहेत प्रशासनाचे, यांनी जागृत झालं पाहिजे, पुढच्या पिढीसाठी काहीतरी कामं केले पाहिजे असं मला वाटतं.
पण हे जन आंदोलनच का करावं लागतं या गोष्टी?
कारण पत्रव्यवहार केल्यानंतर, 2-3 आंदोलनं केल्यानंतर प्रशासनाची शून्य प्रतिक्रिया, न्यूज वरती सुद्धा बातम्या आल्या होत्या, तरी पण प्रशासनाची शून्य प्रतिक्रिया, एकदम ढिम्म पडलेलं प्रशासन आहे गेंड्याच्या कातडीचं असं मला वाटतं. कारण हे जे आम्ही आंदोलन करतो हे स्वतःसाठी नाही करत आहे, हे पुढील पिढीसाठी करत आहे. कारण ही जी जमीन वाढवलेली जात आहे किंवा तिथं सिमेंटचे जंगलं वाढवले जात आहे, पुढच्या पिढीला काय मिळणार आहे? पर्यावरण जे म्हणतो आपण, फुकट जे मोफत ऑक्सिजन मिळतं आपल्याला आजपर्यंत, ते ऑक्सिजन विकत घ्यावं लागेल अशी परिस्थिती येईल, कारण झाडच नाही राहणार आहेत.
अण्णा, तुम्ही सगळ्या पूरग्रस्त झोपडपट्ट्यांना काय आवाहन करा?
नाही, माझी झोपडपट्ट्यामधले रहिवासी जे आहेत, सर्वप्रथम तर माझी त्यांना एक विनंती असेल की जिथं ब्लू लाईन आहे तिथं झोपड्या टाकू नका. मी त्यांना देखील सांगू इच्छितो, कारण हा प्रश्न हा मानवतेचा सगळ्यांचाच आहे. त्याच्यामध्ये इतर समोरचा व्यक्ती दोषी आणि मी नाही असंही नाही होत. त्यामुळं जर समजा मी नदीपात्रामध्ये झोपडी बांधत असेल तर माझंही चुकतंय, ते मी बांधू नये. परंतु ज्या झोपड्या 50-50 वर्षापासून आहेत त्या झोपड्यांना ह्या पुराचा जो धोका निर्माण झाला आहे त्यांच्याकरता हा लढा अत्यंत महत्त्वाचा आहे.
शांतीनगरला जे भर टाकली जाते ते डिफेन्सच्या अगदी बाजूला टाकली जाते, तर यावर डिफेन्सचं काय?
ते डिफेन्सचे GM जे आहेत त्यांचं पत्र पालिकेला गेलं होतं क्षेत्रीय कार्यालयाला. त्याच्यानंतर ते पत्र वॉर्ड ऑफिसच्या काही अधिकाऱ्यांकडे आलं. त्यांनी वरच्यावर काहीतरी कामं केले, काहीतरी दंड फाडला. हे काम दंड फाडण्याचं नाही, हे काम कृती करण्याचं आहे. हे काम आमचं अशी अपेक्षा होती की पालिका जाऊन तिथं बुलडोजर पाठवणार आणि तिथून सगळी ती माती काढायला लावणार, त्याच्यावरती दंड करणार, त्याच्यावरती काहीतरी कारवाई करणार. पण इथं पालिकेचे बुलडोजर त्या धानुरीमध्ये काहीतरी अतिक्रमणाची कारवाई होती, लोकांचे हॉटेल तोडले जातात, लोकांचे दुकानं तोडले जातात, पण तेच बुलडोजर इथं पालिकेने का नाही पाठवावे?